आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे शेतकऱ्यांना पीक विम्याची आणखी मिळणार 498 कोटी रुपये, भरपाईची यादी जाहीर झालेली आहे. तर तुमच्या जिल्ह्यात किती मिळाले पैसे या संदर्भात तुम्ही माहिती पूर्णपणे बघून घ्या. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच उर्वरित माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया संपूर्ण माहिती समोर. खरीप हंगाम 2024मध्ये पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई देण्याचे महत्त्वपूर्ण काम राज्यभर सुरू झाले असून आतापर्यंत शेतकऱ्यांना एकूण 3777 कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यापैकी 3279 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले असून आणखी 498 कोटी रुपयांचे वितरण लवकरच होणार असल्याचे कृषी विभागाने जाहीर केले आहे. ही भरपाई चार वेगवेगळ्या आधारावर म्हणजेच ट्रिगरवर आधारित मंजूर करण्यात आली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, प्रतिकूल हंगामी परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई निश्चित केली आहे. या चार ट्रिगरपैकी स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि प्रतिकूल हवामानामुळे झालेल्या नुकसानीसाठी भरपाई देण्याची प्रक्रिया सुरू असून या टप्प्याचे पैसे राज्य सरकारने विमा कंपन्यांना दिले आहेत. परंतु उर्वरित दोन ट्रिगरसाठी म्हणजेच काढणी पश्चात नुकसान व पीक कापणी प्रयोगासाठी भरपाई वाट पाहावी लागणार आहे, कारण त्यासाठी राज्य सरकारकडून दुसरा हप्ता अद्याप विमा कंपन्यांकडे पाठवण्यात आलेला नाही. त्याच्यासमोर मित्रांनो माहिती बघूया. जिल्हानिहाय मंजूर झालेली विमा भरपाई या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया मित्रांनो. विविध विभागातील जिल्ह्यामध्ये मंजूर आणि जमा झालेल्या भरपाईचा आढावा घेतल्यास लातूर विभागात परभणीला सर्वाधिक म्हणजेच 429.85 कोटींची भरपाई मंजूर झाली असून त्यातील 403.77 कोटी रुपये आधीच जमा झाले आहेत. नांदेड जिल्ह्यात 361.44 कोटीपैकी 54.27 कोटी भरपाई जमा झाले असून 107.16 कोटी शिल्लक आहेत. धाराशिव आणि लातूर व हिंगोली जिल्ह्यामध्येही भरपाईचे वितरण जवळपास पूर्ण झाले आहेत. व मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागात बीड आणि संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास संपूर्ण भरपाई जमा झाली असली तरी जालना जिल्ह्यात अजूनही 100.94 कोटी रुपयांची भरपाई मिळणे बाकी आहे. अमरावती विभागातील बुलढाणा जिल्ह्यात 318.56 कोटीपैकी 316.14 कोटी भरपाई जमा झाली असून यवतमाळसारख्या जिल्ह्यामध्ये अजूनही 20 कोटीपेक्षा अधिक रक्कम देय आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, नागपूर विभागात म्हणजेच वर्धा, नागपूर, चंद्रपूर व गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्येही भरपाई जमा करण्याचे काम जवळपास पूर्ण झाले आहेत. नाशिक विभागात नाशिक जिल्ह्याला 115 कोटी मंजूर झाले असून त्यापैकी 79 कोटी जमा झाले आहेत. पुणे विभागात सोलापूर जिल्ह्याला सर्वाधिक 257.40 कोटी मंजूर झाले असून त्यातील केवळ 174.22 कोटी जमा झाले आहेत. कोल्हापूर विभागात सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भरपाईचं प्रमाण तुलनेने कमी आहे, पण वाटपाची प्रक्रिया सुरू आहे. आणि मित्रांनो, ही भरपाई शेतकऱ्यांसाठी फार मोठा दिलासा ठरू शकते, कारण नैसर्गिक आपत्ती, अनिश्चित हवामान आणि उत्पादक घट यामुळे यांना आर्थिक फटका बसतो. अशावेळी वेळेवर मिळणारी विमा भरपाई हे त्यांचे आर्थिक नुकसान काही प्रमाणात भरून काढण्यास मदत करते. राज्य शासन व कृषी विभागाने या प्रक्रियेतील पारदर्शकता राखत प्रत्येक जिल्ह्याचे आकडे सादर केल्याने शेतकऱ्यांना आपली भरपाई कधी आणि किती मिळणार आहे याचे स्पष्ट चित्र समजते. तर मित्रांनो, ही होती शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी, म्हणजे शेतकऱ्यांना पीक विम्याचे आणखी काही पैसे मिळणार होते तर ते 498 कोटी रुपये सरकारने जाहीर केलेले आहेत. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच उर्वरित माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.